एक मिनट सर, अब ये लफड़ा ही कैंसिल कर दो यार, सब बहुत लफड़ा हो रहा है इसमें. आज नॉर्मली ऐसे ही होता है. स्टैंड भी खराब हो गया मोबाइल. जरा लाईव्ह का टायमिंग बता सकते हो? पैशाचं सोंग आता कसं होतंय? राम राम जयकुमार दादा, काय म्हणता बोला मेवणे साहेब? कोणाबद्दल बोलताय? पैशाचं सोंग आता कसं होतंय कळेल का? Welcome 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 to my live. नमस्कार सौरभ दादा, स्वागत है आपका भी हमारे लाइव में. राम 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 राम. सौरभ दादा, लाइव लाइव में प्रॉब्लम नहीं है, थोड़ा मेरे इसमें प्रॉब्लम था, मतलब एक चीज का मुझे काम चालू था यूट्यूब के ऊपर ही है. मुझे लग रहा था कि अभी हो गया, लेकिन हुआ नहीं अभी तक वो थोड़ा. एक्झॅक्टली एक्झॅक्टली नक्की नक्कीच. <clears throat> बघू शकता तुम्ही, अठराशे अजितदादाच्या सुपुत्राचा पराक्रम आहे, आजचाच आहे, महारवतनातली जमीन आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतंय याबाबत तुम्ही सांगू शकता आज तुमचे अभिप्राय आपल्या लाईव्हच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोला की पाटील या लाईव्ह मध्ये. आता आपली लाईव्ह रेग्युलर होणार मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही. जेवढी जेवढी लोक लाईव्हला नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला भावांनो फटाफट.
जितने भी लोग लाइव में नए, चैनल को सब्सक्राइब करते रहिए, बेल आइकन को प्रेस करते रहिए दोस्तों. और क्या लगता है आपको कि हमारे जो फाइनेंस मिनिस्टर है, आपको पता है कि डेप्यूटी सी एम, विषय काय आहे? अजित पवार यांच्या पुत्राचा पराक्रम. सौरभ भगत दादा, अठारह सौ करोड़ की जमीन सिर्फ तीन सौ करोड़ में उन्होंने रजिस्ट्री करवाई है, वो भी सिर्फ फाइव हंड्रेड रुपीज के स्टैम्प ड्यूटी में. तो सरकार मेहरबान है फिलहाल, तो ऐसा ही दिख रहा है फिलहाल की जो फायनल स्टेज है उसमें. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. चॅनलला नवीन असाल तर भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. येस, अजित पवार बोलले होते मागच्या चार पाच दिवसाखाली, मला वाटते आठवड्याभरात दोनदा बोलले की शेतकऱ्यांनी कष्ट केलं पाहिजे, फुकट खायची सवय नसून शेतकऱ्याला हातपाय हलवले पाहिजेत. तर बाप तैसा बेटा आणि कुंभार तसा लोटा म्हणणारी जी म्हण आहे मित्रांनो, ती अक्षरशः अजित पवार यांच्यावर लागू होते. कारण पुत्रानेच हातपाय हलवले आणि एवढे हलवले की मोठाच कारनामा करून ठेवला. आता ह्याच्यात काय खरं आहे काय खोटं आहे न्यायालयाचा भाग आहे, तुम्हाला माहित असेल, परंतु सध्या चर्चेचा विषय आहे. नक्की नक्कीच बरोबर बोलताय तुम्ही. सत्तर हजार करोड़ का जो सिंचाई घोटाला है वो अभी तक उसके बारे में लोग भूले नहीं है, और अभी ये तुरंत बेटे का अठारह सौ का, यानी बाप बड़ा मगरमच्छ और छोटा बाप जो बच्चा है वो छोटा मगरमच्छ, ऐसा ही कहना पड़ेगा इस इस टाइम पे. यानी सरकार की मिली भगत है. फिलहाल जो भी बात है सब खुल के बाहर आएगी एक दिन, कोई दिक्कत नहीं है उसमें. अभी जांच पड़ताल के आदेश दिए गए, जो भी निबंधक है, तहसीलदार है, उन्हें निलंबित कर दिया है. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. माझी कमेंट वाचा. जमिनी लाटण्याचं सोंग करता येतं. एक्झॅक्टली, नक्की नक्कीच. शेतकरी कर्जमाफीसाठी पैशाचं सोंग करता येत नाही. नक्कीच अजित पवार साहेब बोलले होते भाषणातून. राम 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 राम, सगळ्यांना नमस्कार. चला मित्रांनो, फटाफट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला. वाचली वाचली मेवणे साहेब, वाचली तुमची कमेंट.
येस येस, चोराला सोडून फाशी संन्यासालाच दिली जाते. आपल्या महाराष्ट्र धर्मामध्ये सध्या तेच चालू आहे जोरावरती. गोरगरीब जनतेला कोणत्याही सुविधा मिळत नाहीये, शेतकरी असेल, कष्टकरी असेल. आणि यांच्या हक्काचं कुठे जाते सगळ्यांना माहिती आहे, वेगळं सांगायची गरज नाही. मंत्री संत्री पार लुटून पुटून मोठे व्हायला लागले आणि गरीब अजूनच गरीब होत चाललाय.
अरे गए लगे तक वहाँ से लौटा ही लिए था ना.
तर चला मित्रांनो, लाईव्हला जर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला. नक्की नक्कीच. अजित पवार के ऊपर अभी उंगलियां उठनी शुरू हो चुकी है दोस्तों. उनका इस्तीफा भी मांगा जा रहा है. त्यांचा राजीनाम्याची देखील मागणी आता विरोधक करत आहेत. आता ईडी सीबीआय वाले झोपलेले आहेत, त्यांना आता जाग येणार नाही, कारण सध्या ते सरकारमध्ये आहेत. ईडी सीबीआय अजून पण काय नाही, ईडी आणि सीबीआयचं काय इन्व्हॉल्वमेंटच दिसत नाही याच्यामध्ये. एवढ्या एवढ्या सगळ्या पक्षांपर्यंत न्यूज गेली, सगळ्या देशात कळाली, तरी ईडी सीबीआय झोपलेलंच आहे. आणि याच सोबत मला वाटतं फडणवीसांनी मोहिते पाटलाची एक पतसंस्था आहे मोहिते पाटलाची अकलूजमध्ये, त्या पतसंस्थेची चौकशी लावली आहे फडणवीसांनी एका भाजप कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार. आता इथं लावा ना चौकशी म्हणावं तुमच्याच पक्षामध्ये. नक्की नक्कीच आहे. त्याच्याबद्दल दोघा जणांना अरेस्ट केलेलं आहे, पोलीस सखोल चौकशी करत आहेत आणि हे बाहेर येईल आणि याच्यामध्ये जो उलगडा होईल तो धक्कादायक असेल. कारण तुम्हाला माहित असेल जरांगे पाटील म्हणजे सध्या एक मराठी अस्मितेचं केंद्रबिंदू बनलेलं आहे सध्या तरी मराठ्यांसाठी. आणि अशा जरांगे पाटलांना, आदरणीय जरांगे पाटलांना जर मारण्याची कोण सुपारी देत असेल तर नक्कीच कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस त्यांचं काम करतील नक्कीच योग्य प्रकारे आणि ती नावं समोर यावीत. ते जो दोघ दोघ जण जे संशयित आहेत त्यांना अटक तर झालेलीच आहे, त्याच्याबद्दल चिंता नसावी. उद्या येणार आहे नक्की नक्कीच, उद्या माहीतच पडेल. दादा सरकार बदलना तो होगा. एक्झॅक्टली सौरभ दादा, आपकी बात सड़कों पर.
बिलकुल सही.
तो काम क्या होता है?
नक्की नक्कीच मनामध्ये ठेवा, कळेलच आपल्याला उद्यापर्यंत, काय विषय नाही. शिवाजी पवार नमस्कार. शिवाजी दादा welcome आहे, स्वागत आहे तुमचं. नमस्कार नमस्कार, welcome आहे. नक्कीच हे काय जास्त काय टिकत नसतं. पैसा आणि सत्तेचा माज जास्त दिवसाचा नसतो, तो आज ना उद्या उतरेलच. आणि तो उतरल्याच्या नंतर जी काही कथा असेल ती सर्वांच्या नजरेसमोर असेल.
ये डाला तो थोड़ा लगे.
अं, जय मे- जयकुमार मेवणे दादा, लाईव्हच्या बाहेर जाऊन लाईव्हच्या आतमध्ये येताना ऍडव्हर्टाईज लागते का माझ्या लाईव्ह वरती? जरा चेक करा. बाहेर जाऊन आतमध्ये या परत, ऍड लागते का सांगा मला जरा लाईव्हला आल्यावरती.
पाच रुपये.
कमेंट करून सांगा.
हेले हेले.
आवाज येतोय का माझा? कमेंट करून सांगा आवाज येतोय का? नक्की नक्कीच मराठी माणसाचं आता ते दैवतच झालेले आहेत अजित. नक्की नक्कीच शंभर टक्के. जयकुमार मेवणे दादा, मी काय म्हणतोय, लाईव्हच्या बाहेर जाऊन परत आतमध्ये या. मला फक्त एक सांगा, माझ्या लाईव्हला ऍड लागते का तेवढं सांगा मला. कोणी पण सांगा, लाईव्हला ऍड लागते का सांगा. ऍड उद्यापासून आपली लाईव्ह रेग्युलर असणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. लाईव्हला नक्की यायचं उद्यापासून. जास्त नाही, आता हे फक्त पाच मिनिटं लाईव्ह चालू ठेवणार आहे. काय ओके, थोडेसे एक प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सांगेन मी काय आहे ते. आणि मी काय म्हणतोय, इंस्टाग्राम आहे का तुमच्याकडे? मेवणे, इंस्टाग्राम आहे का? इंस्टाग्राम इंस्टाग्राम आहे का? इंस्टाग्राम माझी आयडी हीच आयडी आहे, बोला की पाटील. काय टाकून मला तिकडे मेसेज टाका एक. तो सौरभ दादा, मिलते हैं अपन कल लाइव में, डिटेल्स में. थोड़ा काम बाकी है, आपको बताऊंगा कल. और कल से लाइव रेगुलरली स्टार्ट हो जाएगा अपना. मिनिमम आधा घंटा तो पक्का लूंगा, उसमें कोई दिक्कत नहीं है. आप लोग जरूर आना, सभी का साथ चाहिए हमें हमारे लाइव में. बरं का मेवणे साहेब? नाही तर तुमची आयडी माझ्या लाईव्ह वरती कमेंट करा कुठल्या पण व्हिडिओला जाऊन. तुमची आयडी टाका मला, मी तिकडे मेसेज करतो तुम्हाला. तो चलो दोस्तों, मिलते हैं कल के लाइव में. आज तक इतना ही साथ था, कल ऐसे ही साथ देना बरकरार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मेवणे साहेब, bye, see you, good night, शुभरात्री, शब्बा खैर.